बापू, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये का अ, काल परवा दिवशी जी महाराष्ट्र केसरीची स्पर्धा झाली त्यामध्ये शिवराज राक्षे याच्यावर अन्याय झाला अशा प्रकारे म्हटलं जातंय. नेमकं काय सांगाल, तुम्ही ही महाराष्ट्र केसरी होता.
नाही, ते जर आपण आता मी काही स्पर्धेला नव्हतो, परंतु ती जर आपण ऑनलाईन ह्याच्या यूट्यूबवर ह्याच्यावर कुस्ती बघितली तर शंभर टक्के शिवराजवर अन्याय झाल्याने वाटतं त्या ठिकाणी. कारण कुस्ती चितपट झाली नव्हती. त्याच्या कुस्ती होत असताना, मॅटवरची कुस्ती होत असताना दोन्ही खांदे काही सेकंद तिथं जमिनीला लागले पाहिजे आणि ते तसं झालेलं नाही.
परंतु बापू, त्यामध्ये अ, जे दोन्ही खांदे जमिनीला टेकले का नाही ते अ, खांद्यांच्या मध्ये हात घालून पाहिलं जातं अशा प्रकारे एक म्हटलं जातंय. तशा तसं कोणताही प्रकार न करता म, ते डायरेक्ट निकाल दिला गेलेला आहे.
डायरेक्ट विजय दिला. हा, तुमचं बरोबर आहे. त्या खांद्याच्या मध्ये पंचांनी, आतल्या पंचांनी हात घालून बघितलं पाहिजे. नंतर साईडच्या पंचाला, दोन्ही पंचाला विचार, ज्या साईडला कुस्ती तिथं दोन्ही साईडला दोन पंच असतात सेपरेट सेपरेट. मग ज्या साईडला त्या पोझिशनमध्ये कुस्ती त्या साईडच्या पंचाला विचारलं पाहिजे, हात घालून बी परत विचारलं पाहिजे की तुम्हाला दिसतंय का ती पाठ टेकलेली. त्यांनी जर तिकडून सांगितलं मला दिसते, ओके झाली कुस्ती, तर ती कुस्ती दिली जाते.
मग शिवराज हा रिव्ह्यू मागत होता, परत एकदा व्हिडिओ पहा म्हणत होता, तरी सुद्धा तो व्हिडिओ का पाहण्यात नाही आला किंवा त्यामागचं काय कारण सांगाल?
आता त्या मागचं की प्रत्येकजण सांगतोय की कुस्ती चितपट झाल्यानंतर रिव्ह्यू घेता येत नाही. जर पॉईंटचा काही गोंधळ असेल तर रिव्ह्यू घेता येतो. प त्याच्यामुळं ती शिव शिवराज राक्षेचा रिव्ह्यू त्या ठिकाणी मान्य केला पाहिजे.
आता यामध्ये दुसराही असा एक आरोप होतोय की जे मोहोळ, आता पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्र केसरी झालेले आहेत, त्यांचे जे श्री मुरलीधर मोहोळ हे केंद्रीय मंत्री आहेत, त्यांचे ते पुतणे असल्यामुळे कुठेतरी यामध्ये राजकारण झाल्यासारखं दिसून येतं असं आरोप लावला जातोय.
नाही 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 राजकारण झालेलं नाही. पृथ्वीराज मोहोळ सुद्धा चांगला पैलवान आहे. ती जवळजवळ तीन चार वर्ष झालं महाराष्ट्र केसरीला खेळतोय. त्याला गेल्या वेळेस सुद्धा थोडक्यात ती हरलेला आहे सिकंदर शेख संघ. म्हणजे तो पोरगा काही कोणाला कमी नाही. तो पोरगा असतानाच चांगला आहे, कष्टाळू आहे, मेहनती. त्यांचे वडील राजू मोहोळ हे होते ना, ते आम्ही लहान असताना ते बी पैलवान होते, ते बी नामांकित पैलवान होते, महाराष्ट्र केसरीला खेळायचे, उपमहाराष्ट्र केसरी. त्यांनी स्वतः त्यांच्या मुलाला घडवले. आता ती चोवीस तास बारा महिने मुलासंग आहे. त्याच्यामुळं त्या मुलावर राजकारणाच्या दृष्टीने तो झालेला नाही, ती त्याच्या कष्टावर महाराष्ट्र केसरी झाली.
नाही, तो महाराष्ट्र केसरी त्याच्या कष्टावर जरी झाला असला तरी पंचाच्या एका निर्णयामुळे कुठेतरी जे खरंच प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत पैलवान, त्यांच्या कुठेतरी निराशा दिसून येत त्यांच्यामध्ये.
नाही नाही शंभर टक्के. आता काय होतं माहिती आहे का, शिवराजवर त्या ठिकाणी अन्याय झाला. शिवराज आज महाराष्ट्र केसरीपर्यंत पोचायला त्याला काही थोडं कष्ट लागत नाही. त्यांनी वयाच्या पाच सात वर्षापासूनच ह्या पैलवानकीचं कष्ट करावं लागतं आणि ती कुठंतरी पंधरा वीस वर्ष केल्यानंतर त्या ठिकाणी पोरगा येतो, कुठला बी असू द्या, महाराष्ट्र केसरीला खेळणारा, महाराष्ट्र चॅम्पियन असू द्या, त्याला जो पंधरा वीस वर्षाची तपश्चर्या आहे कुस्तीत, आणि अशा ठिकाणी तुम्ही निर्णय क्षणी येऊन जर तुमच्यावर पंचाकडून अन्याय होऊन जर तुम्ही हरत असाल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट दुसरी कुठलीच नाही.
बापू, त्या त्यामध्ये दोन प्रकार असेही घडलेले आहेत.
खूप खूप मोठी निराशा होती.
असं म्हणजे एक प्रथमदर्शनी असं दिसतंय की शिवराज राक्षे यांनी पंचांचा कॉलर धरला किंवा लात मारली, हा पहिला प्रकार. आणि महेंद्र गायकवाड जसं काही पंच जे म्हणत आहेत, भोंडवे म्हण भोंडवेंचं म्हणणं आहे की महेंद्र गायकवाड यांनी आम्हाला शिवीगाळ केली, त्यामुळे त्यांच्यावर लाठी लाठीचार्ज केलेला आहे. काय सांगाल या या प्रकार कसं बघताय तुम्ही?
नाही नाही शिवराज राक्षेंनी जी पंचांची कॉलर धरली ही केलं ती त्याच्याकडून रागाच्या भरात झाला असेल, परंतु त्या गोष्टी व्हायला नाही पाहिजे. मी ह्या मताचं आहे. ठीक आहे, एखादा जरी निर्णय चुकीचा आजपर्यंत काय एकच निर्णय चुकलेला नाही, बरेच निर्णय असे चुकीचे होतात, पण त्याला इलाज नसतो, ते आपण मोठ्या मनाने माप आपलं आपण समजून घेतला पाहिजे. पण त्या ठिकाणी शिवराजला ते अन्याय त्याच्या आधी काय त्याचं झालं असेल, ती म्हणतोय त्याच्या आधी मला सुद्धा पंचांनी शिव्या दिली असते, मग त्या खुनशीतनं जर ते मुद्दाम केलं असेल तर साहजिकच ना कोणाला बी राग येणार. तिथं शिवराजच्या जागेवर जरी दुसरा पैलवान असता तरी त्याला बी राग आला असता. कुठल्याही बी खेळात तिथं क्रिकेटचं जरी कुठल्याही खेळ असता तरी तिथं कोणाला बी राग येतोच ना, मुद्दाम जर तुम्ही करत असाल जाणून बुजून.
महेंद्र गायकवाड हे टायमिंग सुरू आहे ह्या संदर्भात काहीतरी विचारण्यासाठी गेल्यानंतर त्यांना कुठेतरी लाठी हल्ला झालेला आहे, तू विचारणारा आम्हाला कोण, अशा प्रकारे भोंडवेंनी त्याला उत्तर देऊन त्याच्यावर लाठी हल्ला केलेला आहे. आणि त्याच्यावर भोंडवेंचं प्रत्युत्तर की ह्यांनी आम्हाला शिवीगाळ केली त्यामुळे लाठी हल्ला केलेला आहे असं सांगण्यात येते.
त्या ठिकाणी आपण जवळ कोण नव्हतो आणि लाठी हल्ला हल्ला करणं ही ही सगळं चुकीचं आहे. काय पैलवानकीत तुम्ही बी पैलवान होता, भोंडू बी पैलवान होते, मग तुम्ही जर लाठी हल्ला पैलवानावरच करत असाल त्यांच्या थोडे थोड्या चुकीसाठी तर हे चुकीचं आहे ना, ते काय अतिरेकी नाही ना महेंद्र गायकवाड, हे चुकीचं आहे.
तीन वर्षाची त्यांच्या दो दोघांवरही बंदी घातलेली आहे.
ती घालाय नव्हती पाहिजे बंदी, मी ह्या मताचा आहे. आज त्यांचं करिअर आहे, तुम्ही तीन तीन वर्ष जर आज त्यांचं जर तीन वर्ष तुम्हाला त्यांना कुस्तीपासून बाजूला जर ठेवलं तर त्यांचं करिअरच संपणार आहे ना. आज त्यांची वीस वर्ष कुस्ती मेहनत केलेली, कष्ट केलेलं त्या तीन वर्षात वाया जाणार आणि ते तीन वर्षानंतर परत काय खेळणार. आज त्यांचं वय आहे कुस्ती खेळायचं, तीन वर्ष जर तुम्ही बंदी घातली तर परत ते नाही ना परत कव्हर करू शकत.
चंद्रहास पाटील चंद्रहार पाटील यांनी डायरेक्ट गोळ्या घाला म, हे अशा प्रकारे राक्षणला सांगितलं होतं, तुम्ही लात घातली, फक्त गोळ्या घालायला पाहिजे होत्या, असं माझं वैयक्तिक मत आहे असं सांगितलं. कसं बघता या वक्तव्याकडे?
नाही, आता काय प्रत्येकाचं वेगळं वेगळं मत आहे. चंद्रहार पाटलावर सुद्धा पहिल्यांदा पहिलं ते म्हणलाय की माझ्या दोन हजार नऊ साली असाच अन्याय झाला, त्याच्यामुळं ती त्या भावनेतून बोलून गेला असतं आणि ते त्या गोष्टीवर ठाम आहे. त्याच्याशी मला काय ही नाही करायचं, त्याची त्याची आपली आपली.
याच्या बापू, जसं आता तुम्ही सांगताय की अ, कुस्तीमध्ये राजकारण तरी नाही आलेलं किंवा अ, पृथ्वीराज मोहोळ यांनी सुद्धा मेहनत केलेली आहे, परंतु याच्या आधी सुद्धा सिकंदर शेख यांच्यावर सुद्धा अन्याय झालेला दिसून आला होता. चंद्रहार पाटील यांनी सुद्धा त्यांच्याविषयी सांगितलं की माझ्यावर सुद्धा अन्याय झालेला होता. आणि विशेष म्हणजे अ, जे वस्ताद आहेत काका पवार यांच्याच तालमीतल्या व म्हणजे कुस्ती शौक म्हणजे कुस्ती गिरांवर अशा प्रकारे कुठेतरी अन्याय होतोय असंही कुठेतरी सांगितलं जातंय.
आता काय झालंय ह्याच्यात अं, राजकारण तिथं पृथ्वीराज मोहोळवर झालेलं नाही, राजकारण ही त्या फेडरेशनमध्ये आले. आता आपल्या महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदच्या दोन अं, ही झालेले फेडरेशन, एक अं, बाळासाहेब लांडगेची आणि एक अं, हे रामदास तडस. रामदास तडसची आहे ती अं, बोंडवे ही सांभाळते ती, आणि बाळासाहेब लांडगेची आहे ती काका सांभाळते. आता काकाच्या तालमीतला जर मुलगा ह्या ठिकाणी खेळायला लागला तर त्याच्यावर काय जाणून बुजून नाही, पण असं पंचाकून अनाधावून जरी झालं तर ती प्रत्येकाला वाटणार आहे ना, प्रत्येक वस्तादाला ही ती मुद्दाम केलं. मग ते आता आपल्याला एवढं त्यात अं, सांगू शकत नाही काय.
काका पवार यांचं सकाळचं स्टेटमेंट होतं की हा महेंद्र साधं तोंड उचलून सुद्धा कधी मला बोलत नाही, मी त्याला म्हणजे कुस्ती खेळताना त्याला मारहाण करतो म्हणजे शिकवताना, परंतु कधी तोंड उचलून सुद्धा बोलत नाही आणि शिवी देणं ते अशक्य आहे.
हो हो
म्हणजे हे आरोप अ, खोटे आहेत अशा प्रकारे त्यांनी बोंडवेंना प्रत्युत्तर दिलं.
नाही, आपण महेंद्र गायकवाडचा मी बी स्वभाव बघितलाय. महेंद्र गायकवाडचा स्वभाव हा खूप शांत आहे, संयमी म- पोरगा आहे आणि ती शांत आहे संयमी म्हणून तर तिथपर्यंत गेलाय. तेव्हा पैलवानकीत जास्त राग आहे की म- चालत नाही. आणि स महेंद्र गायकवाड आपल्या इथलाच आहे सोलापूरचा, त्याच्यामुळे त्याला आपण मी सुद्धा जवळून बघितलं. ते स्वभाव काय तसा भांडणं करण्यासारखा किंवा कोणाला शिव्या देण्यासारखा नाही.
अ, आता आपल्या करमाळा तालुक्याचा विचार केला तर करमाळा तालुक्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र केसरी असतील, उपमहाराष्ट्र केसरी असतील, म्हणजे नामवंत असे मल्ल या ठिकाणी सुद्धा घडलेले आहेत आणि महाराष्ट्राला इथून तालुक्याने दिलेले दिलेले सुद्धा आहेत आणि तुम्ही सुद्धा याच क्षेत्रामध्ये पैलवानांना घडवताय.
हम्म.
कशा प्रकारे ह्या सर्वच प्रकारकडे पाहताय की यामध्ये राजकारण घुसतंय का खरंच पैलवानांवर अन्याय होतोय?
नाही नाही, ह्या म, महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा पहिल्या जी होत होत्या आम्ही खेळत होतो, ह्या दोन तीन वर्षापासून ह्या स्पर्धेला गालबोट लागलेली. दोन दोन आता अं, बघा आज जाहीर केली रोहित पवारची, कर्जतला महाराष्ट्र केसरी मार्च महिन्यात. म्हणजे आता नेमकी महाराष्ट्र केसरी समजायची कोणची? ओरिजिनल तिकडची समजायची का इथली समजायची? प्रेक्षकांनी काय करायचं, कुणाला महाराष्ट्र केसरी म्हणायचं? वर्षाला जर दोन दोन महाराष्ट्र केसरी व्हायला लागले तर ते महाराष्ट्र केसरी होण्यात तरी चव राहिली का? आणि आज इथंही झाला, उद्या तिथं ती झाला, मग नेमकं महाराष्ट्र केसरी म्हणायचं कोणाला? आणि त्याच्यामुळं शासनसुद्धा त्या पैलवानांकडे लक्ष द्यायना ना. आज महाराष्ट्र केसरीला काय मानधन आहे, ह्या गोंधळामुळे जवळजवळ वर्ष झालं मानधन ते थांबले. महाराष्ट्र केसरी कुठले महाराष्ट्र केसरीला मानधन द्यायचं बरं? मग ह्याचा सगळ्यांचं हे वरिष्ठ लोकांनी विचार करून ही एकत्र सगळी बसून एकच महाराष्ट्र केसरी झाली पाहिजे. त्याला दिवस बी चांगले, पब्लिक बी तेवढं त्याला मान देतं. आता हे दोन दोन आणि तीन तीन, तुम्हाला गेल्या वर्षी दोन महाराष्ट्र केसरी विचारलं तरी सांगता येत नाही कोण झाले. तसं तुम्ही दोन हजार नऊला कोण झाला आणि त्याच्या आधी जरी कोण झाले महाराष्ट्र केसरी ते विचारलं तर लगेच दोन मिनिटात सांगू शकता. पण ह्या तीन वर्षातलं तुम्ही सांगा बरं कोण महाराष्ट्र केसरी झाले. तीन वर्षात सहा महाराष्ट्र केसरी. म्हणजे हे ह्याच्यात राजकारण घुसल्यामुळं ह्या स्पर्धेचं वाटोळ व्हायला लय दिवस लागणार नाहीत. भविष्यात ही स्पर्धा बंद पडेल.
पंचांवर पंचांनी चुकीचा निर्णय दिला, शिवराज राक्षेचं करिअर बर्बाद झालं, त्याच्या मेहनतीला कुठंतरी त्यांनी यशापर्यंत जाताना अडवलं गेलं. त्या पंचांवर कारवाई होईल का, काय वाटतं?
शंभर टक्के व्हायला पाहिजे. अशा पंचांवर जर कारवाई नाही झाली तर भविष्यात असेच प्रकार घडत जाणार आहे, चांगल्या मनावर घडत जाणार आहे. तुम्ही आता म महेंद्रवर कारवाई केली, रा राक्षावर कारवाई केली, मग तुम्हाला दिसतंय, तुम्ही म्हणताय बी पंचाकून चूक झाली, पंचाकून चूक झाली म्हणल्यावर त्याला त्या गोष्टीत शिक्षा द्या ना. त्यांना बी बंदी घाला ना तुम्ही, त्यांना दंड करा, बंदी घाला, तुम्हाला काय म्हणजे जी नियमात आहे ती करा ना त्यांना पंचांना. मग असेच जर पंच तुम्ही मोकळे सोडत राहिलं तर मग उद्या पैलवान तुमच्या स्पर्धेत खेळणार नाही, स्पर्धाच खेळणार नाहीत. माझं मैदान काय करायचं म्हणते ना, आपल्याला तिथं अन्याय होतोय, आपलं मैदानच खेळत नाही.
पंचांनी त्यांची भूमिका जाहीर केली होती की आम्ही जर पंचगिरीच नाही केली तर सामने होणार नाहीत. त्याच्यावर जे कुस्ती कुस्तीगीर होते त्यांनी सांगितले की आम्हीच जर मैदानात उतरलो नाही तर तुम्ही कशा प्रकारे सामने हा पंचगिरी करणार आणि सामने कसे आयोजित करणार?
हा मग पंचगिरी करणार. हे दोन्ही नाण्याचा एक दोन्ही नाण्याचा एकच बाजू.
कुठेतरी वाद आता पेटल्यासारखा वाटतोय.
पैलवानच नाही उतरले तर पंच कुठून येणार, आणि पंचच नाही आलं तर पैलवान कसं खेळणार? त्याच्यामुळं दोघांचा समतोल राखला पाहिजे. आणि जी पंच असतो ते खरोखरच पैलवान त्याला देव मानत असतो. आणि त्या पंचाने सुद्धा तर आपण कुठल्याच पक्षाचा नाही, कुठल्याच पैलवानांचा नाही, हा विचार मनात धरूनच तिथं पंचगिरी केली पाहिजे. आता आम्ही सुद्धा आखाड्यात कधी कधी पंच होतो, त्या टायमाला आम्हाला कोण कोण जवळचा आणि कोण लांबचा ती ते बघण्यापेक्षा कुस्ती कोण करणार आहे ते आम्ही बघतो.
आणि त्याप्रमाणेच आम्ही निर्णय देतो.
बापू, ज्या प्रकारे तुम्ही मगा सांगितले की पंच हा आखाड्यामध्ये देव आहे आणि त्याच्याकडनं काही प्रमाणात चुका होणं स्वाभाविक आहे, तो देव नाही माणूसच आहे. परंतु सध्या टेक्नॉलॉजी खूप पुढे गेलेली आहे, तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये बारीक बारीक चुकासुद्धा शोधता येतात, तरीसुद्धा अशा प्रकारे शिवराज राक्षेवर म्हणजे त्या टेक्नॉलॉजीचा कुठलाही उपयोग किंवा वापर न करता त्याच्यावर असा अन्याय का केला गेलेला आहे?
तेच ना, आज एक की टेक्नॉलॉजी आहे की प्रत्येक गोष्टीला तुम्हाला रिव्ह्यू मागता येतोय, ते ऑनलाईन चालू आहे सगळीकडे, सगळा महाराष्ट्र तुमच्या मोबाईलवर तुम्ही कुस्ती बघताय, मग सगळ्यांनाच दिसतंय ना आज शिवराजवर अन्याय झालेला. त्याच्यामुळं तुम्ही टेक्निक इतकं पुढे गेले की पंचांनी सुद्धा कुठली न भावना मनात होता त्या पद्धतीने पंच गेले. आज पंच सुद्धा बदनाम झाले ना, तिथं तुम्ही अन्याय केला पण पंचाला सुद्धा लोक शिव्या देते. आज शिवराजच्या बाजूने सगळं महाराष्ट्र, शिवराज कोणी एक चूक झाली शंभर टक्के की त्यांनी पंचाला धक्काबुक्की नव्हती करायला पाहिजे. पंचाने जर धक्काबुक्की नसती केली तर आज पूर्ण प्रेक्षक शिवराजच्या बाजूने त्या ठिकाणी उभा राहिलेला. पण ते थोडेसे आता ते रागाच्या भरात काय बी होऊन जातं, ते गोष्टी शिवराजकडून होऊन गेल्या.
पुढे आता दाद मागण्यासाठी कोणते पर्याय म्हणजे अशा उपलब्ध को- कोणकोणते असतील काय?
आता शिवराजकडे दाद मागण्यासाठी डब्ल्यू डब्ल्यू हा तिकडंच फक्त त्याला दाद मागता येते आणि ते बी आता जागतिक स्तरावर, जागतिक नाही रा आपलं राष्ट्रीय स्तरावर जरी मागितलं मा मागता येईल.
का डब्ल्यू डब्ल्यूमध्ये काय ते हां हां जागतिक स्तरावर, परत आता राष्ट्रीय स्तरावर सुद्धा चाललेला आहे त्यांचे प्रयत्न, ब्रिजभूषण यांच्याकडे.
ब्रिजभूषण हो यांच्याकडे जरी त्यांनी दाद मागितली आणि त्यांनी जरी ती बघून निर्णय दिला तरी चांगलंच होणार आहे ना.
काका पवार यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही महेंद्र गायकवाड संदर्भात किंवा राक्षें संदर्भात सुद्धा आम्ही दाद मागणार आहे.
शिवराज
ही जी कॅसेट आहे ते आम्ही पुढे पाठवणार आहे.
हा ती दाद मागणार म्हणजे ती सुद्धा काय करणार, आणि तीन वर्षाची जरी त्यांची बंदी उठवली ना तरी त्यांचं करिअर बाद होणार नाही, त्यांचं करिअर पुढे चालू राहील. ह्या सुद्धा कृषी कृषी परिषदेने काय संदीप बोंद्रे आपण यांनी सुद्धा ती तीन वर्ष त्यांच्यावरची बंदी लादलेली जी आहे ती मागे घ्यावी, एवढीच माझी इच्छा.